वर्ष 2025 लवकरच सुरू होणार आहे. यावर्षी अनेक मोठे ग्रह त्यांच्या राशी बदलतील, ज्याचा परिणाम प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर नक्कीच होऊ शकतो. जर आपण वर्षाच्या पहिल्या महिन्याबद्दल जानेवारीबद्दल बोललो तर ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार Mesh राशीच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. January 2025 मध्ये ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाल्यास ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारीला मकर राशीत प्रवेश करेल. याशिवाय 4 जानेवारीला बुध धनु राशीत आणि 24 जानेवारीला मकर राशीत, 27 जानेवारीला शुक्र मीन राशीत आणि 21 जानेवारीला मंगळ मिथुन राशीत प्रवेश करेल. अशा स्थितीत कोणत्या ना कोणत्या ग्रहाचा संयोग आहे, ज्यामुळे शुभ आणि अशुभ योग तयार होत आहेत. इतर ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर शनी कुंभ राशीत राहून मीन राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. अशा स्थितीत Mesh राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना खूप खास असणार आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण सुरू होऊ शकतात. याद्वारे तुम्ही अडकलेले पैसे परत मिळवू शकता. पैशाशी संबंधित समस्या आता संपू शकतात. नवीन वर्षाचा पहिला महिना नोकरदारांसाठी खूप खास असणार आहे. तुमचे काम पाहता उच्च अधिकारी पदोन्नतीसह पगारवाढीचा विचार करू शकतात. व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे. घरात सुखशांती नांदेल. Mesh राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना अधिक नफा आणि प्रगतीने भरलेला असणार आहे. महत्त्वाच्या कामातील अडथळे कमी होतील. तुमची शत्रू बाजू कमकुवत होईल. प्रलंबित कामे मिळण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी खूप पैसे खर्च करू शकता. Mesh राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना सकारात्मक ऊर्जा आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक असेल. आर्थिक सुधारणा आणि व्यावसायिक प्रगतीचे संकेत मिळतील. नवीन प्रकल्पावर काम करणे फायदेशीर ठरेल आणि करिअरच्या प्रगतीसाठी दरवाजे उघडतील. कौटुंबिक सौहार्द राखणे आवश्यक आहे, ज्यामुळे घरगुती वातावरण आनंददायी राहील. हा काळ वैयक्तिक वाढीसाठी आदर्श आहे. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योग आणि ध्यान यासारख्या क्रियाकल्पांचा समावेश करा. तुम्ही सामाजिक स्तरावर तुमचे नेटवर्क वाढवू शकता, जे भविष्यात फायदेशीर ठरेल. आरोग्याबाबत जागरूक राहा आणि संतुलित आहार घ्या. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि नवीन कौशल्ये शिकण्यासाठी ही चांगली वेळ आहे. एकूणच हा महिना उत्साह आणि यशाने भरलेला असेल. आर्थिक बाबतीत हुशारीने निर्णय घ्या. कोणत्याही प्रकारची घाई करणे टाळावे. तुमच्या बोलण्यातल्या गोडव्यामुळे लोक तुमच्यावर खुश होतील. जानेवारी महिन्याच्या शेवटी तुमच्या भावंडासोबत काही मतभेद होऊ शकतात. तुमचे धैर्य आणि शौर्य कायम ठेवा. लोकांशी वैचारिक एकोपा ठेवा.
Mesh राशीच्या लोकांना जानेवारी महिन्यात त्यांच्या पद आणि प्रतिष्ठेची काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांना खूप मेहनत करावी लागेल. मानसिक ताण टाळण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात पती पत्नीचे संबंध चांगले राहतील. Mesh राशीच्या लोकांनी शैक्षणिक दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष तुमच्यासाठी सरासरीपेक्षा चांगले असू शकते. दुसरीकडे तुमचे आरोग्य पूर्णपणे अनुकूल राहिल्यास आणि तुम्ही पूर्ण समर्पणाने अभ्यास केला तर परिणाम आणखी चांगले मिळू शकतात. साधारणतः बृहस्पती स्थिती उच्च शिक्षणाचा कारक मे महिन्याच्या मध्यापर्यंत तुलनेने अनुकूल असल्याने या काळात अभ्यासाची पातळी चांगली राहील. यानंतर घरापासून दूर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेळ चांगला जाईल. तसेच टूर आणि ट्रॅव्हलशी संबंधित शिक्षण घेणारे विद्यार्थी, मासकॉम किंवा टेलिकम्युनिकेशन इत्यादी विषयांचे शिक्षण घेणारे विद्यार्थी चांगले परिणाम मिळवतील, परंतु इतर विद्यार्थ्यांना अधिक मेहनत करावी लागू शकते. Mesh राशीच्या लोकांसाठी वर्षाच्या सुरुवातीपासूनच मार्च महिन्यापर्यंत व्यवसायात चांगला नफा होताना दिसत आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीनुसार तुमच्या व्यवसायाला योग्य आणि चांगली दिशा देऊ शकाल. Mesh राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत January 2025 हे वर्ष सरासरीपेक्षा खूप चांगले परिणाम देऊ शकते. वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे जानेवारी महिन्यापासूनच ते मे महिन्याच्या मध्यापर्यंत धनगृहात धनाचा कारक असलेल्या गुरुची उपस्थिती आर्थिक बाबतीत चांगले परिणाम देण्यास मदत करेल. त्यामुळे धनसंचय करण्याच्या दृष्टीने तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. मे महिन्यानंतर गुरुग्रह दुसऱ्या भावातून आपला प्रभाव कमी करेल, पण तिसऱ्या भावात गेल्यावर तो लाभाच्या घराकडे पाहिल. परिणामी तुम्हाला लाभ मिळत राहतील. Mesh राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना अधिक लाभ आणि प्रगतीने भरलेला असणार आहे. महत्त्वाच्या कामातील अडथळे कमी होतील. मंडळी, या वर्षी Mesh राशीमध्ये शनी 7.5 वर्षे राहणार आहे. या साडेसातीचे त्याचे 3 टप्पे आहेत. प्रथम चढती साडेसाती, मध्यमा साडेसाती आणि उतरती साडेसाती. या 3 अवस्थांमध्ये शनीचा प्रभाव वेगवेगळा असतो. Mesh राशीला 31 मे 2032 रोजी साडेसातीपासून मुक्ती मिळेल. साडेसातीच्या काळात Mesh राशीचा स्वामी मंगळ आहे आणि देवता हनुमानजी आहे. त्यामुळे Mesh राशीच्या लोकांनी विधीनुसार हनुमानजीची पूजा करावी. तसेच पूजेदरम्यान दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. हनुमान चालिसाचे पठण केल्याने शनीची बाधा दूर होतात. Mesh राशीच्या लोकांनी दर मंगळवारी मंदिरात जाऊन हनुमानजींची पूजा करावी. तसेच पूजेदरम्यान हनुमानजींना मोतीचूर लाडू अर्पण करा. तसेच हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. हा उपाय केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात. जर तुम्हाला हनुमानजींचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर दर मंगळवारी मंदिरात जाऊन राम परिवाराची पूजा करा. तसेच मंदिरात झाडू दान करा. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी दररोज स्नान आणि ध्यान केल्यानंतर पाण्यात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. हा उपाय केल्याने शनीची बाधाही संपते. शनिवारी चुकूनही गरीब आणि गरजूंना दुखवू नका. या दिवशी तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार लोकांमध्ये दान करा.
मीठ, तेल, काळे तीळ, छत्री, चामड्याचे शूज, चप्पल इत्यादी गोष्टींचे दान करावे.